सध्या तुपातले डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू किंवा ड्रायफ्रूट्स लाडू खाऊन वजन वाढले असेल तर कॅलरीज बर्न करण्यासाठी प्रोटीनयुक्त ब्रोकोली सलाडचा आपल्या आहारात नक्कीच समावेश करा. हे सलाड बनवायला अतिशय सोपे आहे. नमस्कार, मी स्मिता, स्मितास क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. ब्रोकोलीचे सलाड बनवण्यासाठी वजनाने 200 ग्रॅम ब्रोकोली मी घेतली आहे. ब्रोकोलीचा फक्त खालचा जरा टणक भाग कट करायचा आहे आणि ब्रोकोली लांबसर तुकड्यांमध्ये कट करायची आहे. अशा प्रकारे लांब आकाराचे ब्रोकोलीचे तुकडे मी करून घेतले आहेत. तसेच सलाडमध्ये मी लाल आणि पिवळ्या रंगाची कॅप्सिकम अगदी थोडी थोडी घालणार आहे किंवा हिरव्या रंगाचीही कॅप्सिकम तुम्ही घालू शकतात आणि नाही घातली तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. कॅप्सिकम म्हणजेच ढोबळी मिरची मी लांबट आकारात कापून घेतली आहे. बाजूला गॅसवर पातेलं ठेवून त्यात पाणी तापवून घ्या. तसेच त्यात थोडं मीठ देखील घाला. पाणी उकळायला सुरुवात झाली की त्यात ब्रोकोली कॅप्सिकम सकट टाका आणि जवळपास 4 मिनिटं उकळून घ्या. ब्रोकोली अजिबात ओव्हरकुक व्हायला नको, 50 ते 60% शिजवून घ्यायची आहे. मध्ये एखाद वेळा चाळून घ्या. साधारण 4 मिनिटांनंतर गॅस बंद करा. एखाद्या मोठ्या बाउलमध्ये बर्फाचे क्यूब्स घ्या. तसेच त्यात थंड पाणी देखील टाकून घ्या आणि गरम पाण्यातील ब्रोकोली काढून त्यात टाका. 2 ते 3 मिनिटं ब्रोकोली थंड पाण्यातच राहू द्या. अगदी झटपट ती थंड होईल. तसेच ब्रोकोलीचा नैसर्गिक रंग जसाच तसा टिकून राहील आणि ती मऊ देखील पडणार नाही. साधारण 3 मिनिटांनंतर एखादा किचन टॉवेल किंवा पाणी शोषून घेईल असा कापड घेऊन त्यावर ब्रोकोली टाका किंवा कापडाऐवजी तुम्ही टिश्यू पेपरचा देखील वापर करू शकतात. असं केल्यामुळे ब्रोकोलीतील सर्व पाणी निघून जाईल. ब्रोकोली कापडात झाकून ठेवा.
आणि बाजूला सलाड बनवण्यासाठी एखाद्या मिक्सिंग बाउलमध्ये 1 टेबलस्पून एवढं तेल टाका. मी इथे तिळाच्या तेलाचा वापर केला आहे. तुम्ही आवडीनुसार कुठलंही तेल घेऊ शकतात. लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या ठेचून घाला. 1 चमचा रेड चिली फ्लेक्स किंवा जाड लाल तिखट घाला. 1 छोटा चमचा चाट मसाला घाला. 1 चमचा व्हिनेगर घाला. तसेच चवीपुरतं मीठ टाका आणि 1.5 ते 2 चमचे येईल एवढं मध घाला. सर्व घटक व्यवस्थित मिक्स करून घ्या. तेवढ्या वेळात ब्रोकोलीतील पाणी कापडात शोषले जाईल. ब्रोकोलीचा एखादा पीस घेऊन झटकून बघा. त्यात जर पाणी वाटत असेल तर कापडाचा कोरडा भाग त्यावर हळूवारपणे प्रेस करा, म्हणजे राहिलेलं थोडंफार पाणी देखील निघून जाईल. अशा प्रकारे कोरडी करून घेतलेली ब्रोकोली मिक्सिंग बाउलमध्ये टाका आणि हळूवारपणे मिक्स करा. 2 चमच्यांचा वापर करून मिक्स केली तर अगदी सोपं होईल. तसेच शेवटी थोडं टॉस देखील करून घ्या. या सलाडला तिखट, गोड, आंबट सर्व प्रकारच्या चव आहेत. लो कॅलरीज असलेलं ब्रोकोलीचं सलाड खाण्यासाठी सर्व करा. यात घातलेली लाल आणि पिवळ्या रंगाची कॅप्सिकम सलाडचं ड्रेसिंग अधिक खुलवेल. वरून थोडी भाजलेली तीळ देखील टाका, त्यामुळे सलाड छान तर दिसेलच पण त्याची चव देखील अतिशय अप्रतिम लागेल. अशा प्रकारे ब्रोकोली ओव्हरकुक न करता हाय प्रोटीनयुक्त सलाडचा आपल्या आहारात नक्कीच समावेश करा. त्यामुळे वजन कमी होण्यास 100% मदत होते. तुम्हाला दिवसभर अगदी फ्रेश वाटेल किंवा रात्रीच्या जेवणात जास्त भूक नसेल तर अशा प्रकारे सलाड बनवून तुम्ही खाऊ शकतात. recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.